नमस्कार, मी शुभांगी, तुमचं सर्वांचंही स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi's tadakedar recipes. तर आज आपण कटलेट ही रेसिपी करणार आहोत. तर अगदी दोन मोजक्या साहित्यातून तयार होणारी ही रेसिपी आहे. चला फार वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कटलेटसाठी मी इथे मीडियम साईजचे 5 बटाटे घेतलेले आहेत, जे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे भिजवलेले पोहे आहेत. हे 2 कप मी पोहे भिजत घातले होते, तर ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता पोहे आणि बटाटा हा आपण एकजीव असा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बटाटा आणि पोहे आपले छान व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. जर का यामध्ये पोहे थोडेसे हलकेसे यामध्ये दिसत असतील तरी देखील चालेल, असं काही हरकत नाही की पूर्णच बारीक झालं पाहिजे, पण बटाटा हा व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं व्यवस्थित हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धणेपूड घेतलेली आहे, याचबरोबर 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर हे देखील घालून घेत आहे. कोथिंबीर मी थोडी जास्ती प्रमाणात घेतलेली आहे कारण याचा फ्लेवर छान लागतो. आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या अगोदर आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता सगळे आपले जिन्नस यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण व्यवस्थित मिक्स करूयात. मी यामध्ये मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर काही मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट ती देखील वापरू शकता, तर त्याचा देखील फ्लेवर खूप छान लागतो. इथे पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाहीये. पोहे आपण भिजवून घेतलेले होते आणि बटाटा उकडून घेतला होता, त्यामुळे याचा मॉइश्चर आपल्याला व्यवस्थित हे पुरेसं आहे. आता हे एकजीव करून झालेलं आहे. आता आपण कटलेटचा आकार करून घेऊयात. कटलेटचा आकार तयार करण्या अगोदर यामध्ये तिखट मीठ एकदा चेक करून घ्या. जर का काही कमी वाटलंच तर ते आपण तुम्ही घालू शकता. कटलेट ज्या साईजचा हवा आहे त्या साईजप्रमाणे आपण हे तयार करून घ्यायचे आहेत.
साईडच्या थोड्याशा आपण फ्लॅट करून घेऊयात. या पद्धतीने बाकीचे कटलेट देखील तयार करून घेते. सगळे कटलेट हे आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण स्लरी करून घेऊयात. स्लरी तयार करण्यासाठी मी ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये मैदा देखील वापरू शकता किंवा अर्धा 1.5 चमचा मैदा आणि 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर याचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये मी मीठ घालून घेत आहे. पाणी घालून याची आपण स्लरी तयार करून घेऊयात. म्हणजे सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. स्लरी देखील आपली इथे तयार करून झालेली आहे. आता आपण इथे मी ब्रेडक्रम्ब वापरलेले आहेत. तिथे पॅनको कंपनीचे हे ब्रेडक्रम्ब घेतलेले आहेत. तर तुम्ही घरी जर तयार केलेले ब्रेडक्रम्ब वापरले तरी देखील चालतील. तर पण इथे पॅनकोचे घेतलेले आहेत कारण यामुळे पदार्थ बिलकुलही तेलकट होत नाही. तर आता हे ब्रेडक्रम्ब ताटामध्ये काढून घेत आहे. आता आपण स्लरीमध्ये आपलं कटलेट हे घालून घेऊयात. यानंतर ब्रेडक्रम्बमध्ये आपण याला घोळवून घ्यायचं आहे. कोरड्या हाताने ब्रेडक्रम्ब हे त्याला चिकटून घ्यायचे आहेत. सगळे कटलेट असे तयार करून घेते. जर का तुम्हाला इथे ब्रेडक्रम्बचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये शेवई असते ती देखील याचा वापर करू शकता किंवा रवा घेऊ शकता. अगदीच काही नाही तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लेक्स याचा देखील वापर करू शकता. तर तुमच्या चॉईसवर आहे तुम्हाला ते काय वापरायचं आहे ते. सगळे कटलेट हे आपले क्रमकोट करून झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. तेल हे गरम झालेले आहे. आता यामध्ये कटलेट घालून घेत आहे.
एका वेळी जितके कढईमध्ये मावतील तितकेच कटलेट घालून घ्यायचे आहेत. कटलेट हे आपण खालच्या साईडने छान असे गोल्डन कलर येईपर्यंत असं तळून घेणार आहोत. नंतरच आपण याला पलटी करून घेऊयात. आता आपण याला पलटी करून घेऊयात, कारण एक साईडने याला छान कलर आलेला आहे. तुम्ही हे कटलेट शॅलो फ्राय देखील करू शकता. आता दुसऱ्या साईडने देखील याला छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घेऊयात. कटलेटला दोन्ही साईडने छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. कटलेट हे आपले सगळे करून झालेले आहेत. आता आपण यासाठी डीप तयार करून घेऊयात. खरं तर या कटलेटला कोणत्याही डीपची गरज नाही आहे, तरी देखील आपण इथे बनवूयात. तिथे मी 2 चमचे मेयोनीज घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा टोमॅटो केचप घालून घेत आहे. अगदी हलकंसं आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेत आहे. चिली फ्लेक्स अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी देखील चालतील. आता व्यवस्थित मिक्स करूयात. इथे आपले डीप तयार करून झालेलं आहे. आता त्याला वाटीमध्ये काढून घेऊयात. चला, आपली प्लेट तर तयार करून झालेली आहे. इथे गरमागरम कुरकुरीत कटलेट हे आपले तयार करून झालेले आहेत. तर काही कटलेट हे मी रोलमध्ये देखील केलेले आहेत. तर तुम्हाला जी साईज आणि जो शेप आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे कटलेट कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.